SANGLI शहरातील भारती लॉ कॉलेजच्या गेटमधून दुचाकी आत घेत असताना एक तरुण भरधाव वेगात दुचाकीवरून आला. त्याच्या मोटारसायकलने तरुणीच्या दुचाकीला जोराची धडक दिली. या अपघातात तरुणी गंभीर जखमी झाली. या अपघातात तरुणी गंभीर जखमी झालेली असून सदरचा अपघात हा सोमवार दिनांक पंधरा एप्रिल रोजी सकाळी पावणे नऊ वाजण्याच्या सुमारास झाला आणि या प्रकरणी जखमी प्रेरणा राजेश दुभाणी वय वर्ष बावीस राहणार मिरज यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या अपघातात दुचाकी आणि मोबाईलचे पंधरा हजाराचे नुकसान झाले. प्रेरणा दुभानी या मिरजेत राहतात. SANGLIतील शहर पोलीस ठाण्यासमोर असणाऱ्या भारती लॉ कॉलेजमध्ये त्या सध्या शिक्षण घेत आहेत. सोमवार दिनांक पंधरा एप्रिल रोजी सकाळी नेहमीप्रमाणे त्यांच्या दुचाकी क्रमांक एम एच दहा डी डी अठ्ठावीस सोळावरून त्या कॉलेजमध्ये आल्या. कॉलेजच्या गेटमधून गाडी आतमध्ये घेत असताना समोरून एक तरुण भरधाव वेगात दुचाकीवरून आला. या दुचाकीने दुभानी यांच्या दुचाकीला धडक दिली. या अपघातात त्या गंभीर जखमी झाल्यात. अपघातानंतर अज्ञात दुचाकीस्वार घटनास्थळावरून निघून गेला. यानंतर दुभानी यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. Bureau report, S B N Marathi, Sangli.